ही दृश्य आहेत पुण्यातील हडपसर येथील सह्याद्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची, जिथे उपचारादरम्यान रुग्णाच्या मृत्यूनंतर संतप्त नातेवाईक आणि कार्यकर्त्यांनी थेट तोडफोड केली. शिवसेना वैद्यकीय कक्षाचे शहर प्रमुख अजय सपकाळ यांच्या वडिलांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर संतप्त कार्यकर्त्यांनी या हॉस्पिटलवरच हल्ला चढवला. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे व चुकीच्या उपचारांमुळे वडिलांचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप अजय सपकाळ यांनी केला. अठ्ठावीस तारखेला साडेबाराच्या सुमारास अजय सपकाळ यांच्या वडिलांवर अल्सरचं ऑपरेशन करण्यात आलं होतं. ऑपरेशननंतर दोन दिवस प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं. मात्र पुढे अचानक प्रकृती खालावली आणि त्यांचा मृत्यू झाला.
मी अजय सपकाळ. माझ्या वडिलांना साडेबारा वाजता अठ्ठावीस तारखेला नॉर्मल अल्सरचं ऑपरेशन होतं, त्यासाठी दाखल केलं होतं. विशेष म्हणजे मी शिवसेनेचा वैद्यकीय मदत कक्षाचा शहर प्रमुख आहे शिंदे साहेबांचा. मी व्यवस्थित प्रोसेस करून डॉक्टर साहेबांशी कॉर्डिनेट करून सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन त्यांना दाखल केलं. डॉक्टर साहेबांनी मला सांगितलं दोन दिवसाच्या आत वडील व्यवस्थित होतील. अठ्ठावीस तारखेला दुपारी ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यावर दोन दिवसांनी वडील व्यवस्थित झाले, शुद्धीवाले सगळं बोललं, वेंटी काढला, ऑक्सिजन काढला, वडिलांनी गप्पा मारल्या आणि दोन दिवसाचं ऑपरेशन झालेलं असतं त्या माणसाला त्यांनी खुर्चीवर बळजुबरीने बसवलं आणि बसवल्यानंतर ना ते त्यांचे टाके होते वीस पंचवीस, त्यातले सात आठ टाके तुटले. तुटल्यानंतर ना टाक्यांनी डॉक्टरांनी काही आम्हाला सांगितलं नाही. इन्फेक्शन आहे बॉडी. त्या संध्याकाळी त्यांनी वडिलांना सिटी स्कॅनवर नेलं, अक्षरशः आपटलं. हे डॉक्टर फ्रॉड आहे का कुणाला काही माहित नाही.
लिहून दिलं वडिलांनी, लिहून दिलं.
डॉक्टर येतो, एक एक नवीन डॉक्टर येतो, ट्रीटमेंट देतो, तो मास्क लावून आलेला असतो, गळ्यातून निघून जातो. अक्षरशः आमच्या वडिलांना एवढा त्रास झाला. त्या डॉक्टरांना म्हणलं अल्सरचं ऑपरेशन आहे, त्यांनी त्यांचा फुफ्फुसात पाणी झालं सांगितलं, पण शेवटपर्यंत मला सांगितलं ना इन्फेक्शन आहे. आतड्यांचं त्यांचं ते जे टाके मारले ते टाके उसवलेत, त्यांनी शेवटपर्यंत नाही सांगितलं.
चुकलेलं ऑपरेशन,
त्यांच्या पोटात एअर बाहेर होती बुडबुड्या, तरी शेवटपर्यंत नाही सांगितलं, फक्त इन्फेक्शन आहे, इन्फेक्शन आहे, इन्फेक्शन आहे. हा फोटो बघा, हा आतड्यांचा फोटो माझ्या बापाचा.
पेशंट डायलिसिस वर नेला पार, तरी सांगितलं नाही.
हे बघा फोटो,
अठ्ठेचाळीस तासाचं डायलिसिस होतं.
हा फोटो. इन्फेक्शन असताना पेशंटची ट्रीटमेंट चालू आहे आणि इन्फेक्शन चालू आहे असं कंटिन्यू सांगत होते. फुफ्फुस गेले म्हणले, किडन्यांवर आलाय, तुमच्या लिव्हरला प्रॉब्लेम झालाय, हळूहळू करत असं डायलिसिसवर आणलं. आणि शेवटी माझ्या वडिलांना आज सकाळी आठ डॉक्टरांनी बसून छाती फोडून टाकली, दाबून दाबून.
पूर्ण चाप चाप केला छातीचा.
बरगड्या मोडल्या सगळ्या, चेहरा विस्केप केला, पाणी भरलं त्याच्यामध्ये.
तुम्ही बघितलं ना, चेहरा माझ्या बापाचा व्हेंटिलेटरनी फुटून गेला इकडून.
माळकरी बाप माझा त्यांनी सगळा हे केला.
माझा बाप माळकरी, काही कारण सांगून.
या घटनेनंतर रुग्णालय परिसरात संतापाचं वातावरण आहे. रुग्णालय सील केलं जावं आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी संतप्त जमावाकडून केली जात आहे. तर दुसरीकडे सह्याद्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलकडून याबाबत अधिकृत निवेदन जारी करण्यात आलंय. रुग्णाच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त करताना हा रुग्ण आधीपासूनच अत्यंत गंभीर अवस्थेत असल्याचं रुग्णालयाने स्पष्ट केलंय. हॉस्पिटल प्रशासनाचं नेमकं म्हणणं काय आहे, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रुग्णाच्या निधनाबद्दल आम्हाला दुःख झाले आहे. हा शहात्तर वर्षीय रुग्ण अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी आमच्या रुग्णालयात गंभीर वैद्यकीय स्थितीमुळे दाखल झाला होता. त्याचे मल्टी ऑर्गन फेल्युअर झाले होते. शहरातील दुसऱ्या रुग्णालयात प्राथमिक उपचार घेतल्यानंतर त्याला आमच्याकडे दाखल करण्यात आलं होतं. आमच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने केलेल्या व्यापक प्रयत्नानंतर आणि सर्व योग्य पुराव्यावर आधारित वैद्यकीय प्रोटोकॉलचा वापर करूनही रुग्णाची स्थिती अत्यंत गंभीर असल्यामुळे आणखी बिघडत गेली आणि दुर्दैवाने आज त्यांचे निधन झाले. सर्व वैद्यकीय हस्तक्षेप आणि क्लिनिकल निर्णय राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मार्गावर तत्वांनुसार अतिशय काटेकोरपणे घेण्यात आले होते. आम्ही शोकाकुल कुटुंबियांप्रती मनःपूर्वक संवेदना व्यक्त करतो. या कठीण काळात आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. कुटुंबाला शक्य त्या सर्व प्रकारे मदत करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. दरम्यान रुग्णालयाची तोडफोड झाल्यानं रुग्णालय प्रशासनही आता कारवाई करण्याच्या विचारात आहे. मालमत्तेच्या नुकसानीबाबत आम्ही पोलिसात तक्रार दाखल करणार असल्याचं हॉस्पिटल प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. तर घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनीही झालेल्या प्रकाराची गंभीर दखल घेत कारवाईचा इशारा दिलाय.
एक इसम केरू सपकाळ म्हणून आहेत, वयस्कर आहेत, त्यांच्यावरती उपचारादरम्यान त्यांची मयत झालेले आहेत ते. तर त्या अनुषंगाने त्यांच्या नातेवाईकांचं ट्रीटमेंट व्यवस्थित दिली नाही असं म्हणणं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी ही तोडफोड केलेली आहे. तर त्याच्या संदर्भात त्यांचं जे म्हणणं आहे तर ते आपण रेकॉर्डवरती घेत आहोत. त्यांच्या भावनांशी आम्ही सहमत आहोत, पण तरीसुद्धा जे हे ट्रीटमेंटबद्दल जे काही त्यांचं म्हणणं होतं तर त्यांनी ते प्रॉपर सांगणं आणि त्याच्यासाठी लीगल प्रोसिजर जी आहे मेडिकल कमिटीसमोर त्यांचे पेपर्स पाठवले जातील आणि इतर कारवाई केली जाईल. पण कोणत्याही प्रकारे अशी तोडफोड आणि हे करणं हे योग्य नाही आहे.
पण आता हॉस्पिटलकडनं काय सांगितलं?
मॅडम, हॉस्पिटलवर गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत.
हॉस्पिटल प्रशासन सोबत काय झालंय का बोलणं?
हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी पेशंटच्या छातीवर बसून जोरजोरात दाबलं, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. यावर काही हॉस्पिटल प्रशासनाने पोलिसांकडे काही माहिती सांगितली आहे का? काय झालं प्रकार नेमका?
त्यांच्यावरती जे काही उपचार केले त्याचे डॉक्युमेंट्स आणि हे जे आहेत ते आपण घेतले जातील. काही निग्लिजन्स असेल तर त्या अनुषंगाने त्यांच्यावरती जी पुढची जी आहे तर ती कारवाई होईल. पण आता सध्या ते पेपर्स घेणं आणि त्याच्यानंतर त्या कमिटीकडे पाठवून पुढची कारवाई केली जाईल.
मॅडम, किती जणांना ताब्यात घेतलं?
ताब्यात अजून जे ते जे आहेत तर त्याच्याबद्दल ते चालू आहे, त्यांना घेणं वगैरे चालू आहे.
बर.
ठीक,
सीसीटीव्ही बघितले आपण, काय नेमका प्रकार घडलाय? किती लोक होते तोडफोड करायला?
ते सीसीटीव्ही बघणं सुरू आहे, थोड्या वेळात आपल्याला पूर्ण डिटेल कळवलं जाईल.
गुन्हा दाखल होणार?
दोघांच्याही आता ज्या आहेत तर त्यांना बोलवलेलं आहे. त्या दोघांनाही त्यांच्या कंप्लेंट्स ज्या आहेत तर त्या घेतील आणि त्याच्याप्रमाणे पुढची जी कारवाई असेल त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांच्या ज्या कंप्लेंटमध्ये असेल तर त्या पद्धतीने पुढची कारवाई केली जाईल.
खरं तर सह्याद्री हॉस्पिटलच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची ही काही पहिली वेळ नाही. याआधीही अनेकदा या रुग्णालयावर अशाच प्रकारचे आरोप झाले आहेत. फरक इतकाच की पुन्हा एकदा तोडफोड झाल्यानंतर खासगी रुग्णालयांच्या कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.